कर्जत तालुक्यातील विविध माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयात दहावी आणि बारावीमध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या आगरी समाजातील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय आम्ही आगरी या ग्रुपकडून या विद्यार्थ्यांचा त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या पालकांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आलाय आणि हा उपक्रम गेले अनेक वर्ष सुरू आहे दरम्यान तालुक्यात आगरी समाजातील अठरा विद्यार्थी हे त्यांच्या माध्यमिक शाळेत आणि कनिष्ठ महाविद्यालयात प्रथम आले आम्ही आगरी ग्रुप कडून दहावीच्या परीक्षेत त्यांच्या शाळेत प्रथम क्रमांक मिळवलेला असल्याने बारा विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी जाऊन सन्मानित करण्यात आलंय तर बारावीमध्ये सहा विद्यार्थ्यांनी आपल्या कनिष्ठ महाविद्यालयात प्रथम क्रमांक मिळवलाय त्यांचा देखील त्यांच्या घरी जाऊन सन्मान करण्यात आलाय आम्ही आगरी ग्रुपने विविध माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयात प्रथम क्रमांक भडवळ गावात तीन विद्यार्थ्यांचा तसेच माळेवाडी येथील दोन तर नेरळखांडा नेवाळी तळवडे वंजारपाडा पोशीर माले खांडस पात्र चांदई उमरोली बारणे बीड आणि कर्जत शहर येथील प्रत्येकी एक विद्यार्थ्यांचा सत्कार केलाय आम्ही आग्री ग्रुपचे केशव मुने संदीप म्हसकर मनीषा दळवी किशोर घारे अंकुश शेळके मिलिंद विरले मनोहर हजारे अॅडव्होकेट श्रीकृष्ण डुकरे शिवाजी कराळे संतोष पेरणे सुभाष नाईक महेश भगत सुभाष नाईक देविदास कोळंबे ॲडव्होकेट विपुल हिसाळगे कैलास थेर सज्जन गवळी संतोष कोळंबे आदी सदस्य सहभागी झाले होते या सत्कार सोहळ्याच्या दरम्यान मुख्याध्यापक गंगावणे चित्रकार रामदास लोभी माजी उपसरपंच आदेश धुळे माजी सदस्य बाबूराव माळी सामाजिक कार्यकर्ते आत्माराम गोडविंदे राजेंद्र बिरळे सायकलपटू गजानन डुबळे विलास पाकीस आदी देखील उपस्थित होते Like, comment, share and subscribe.